प्रत्यक्ष स्वर्गातल्या देवांना आहे अपेक्षा बोलून दाखवली त्यांनी, अरे आम्हाला वाटतं या मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा आणि येऊन करणार काय? नारायण नामी होऊ जीवनमुक्त. म्हणजे तेही जीवनमुक्त नाही. पुण्य संपलं की त्यांनाही मागे यावं लागतं, परत जन्म घ्यावा लागतो. आणि म्हणून स्वर्गातले लोक सुद्धा या देहाची अपेक्षा करतायत आणि आपल्याला भाग्यानं हा मानवी देह प्राप्त झालाय. वस्तू मिळाली महाराज, पण महत्व नाही आपल्याला कळालं. तुकाराम महाराज सांगतात, हा देह आपल्याला जो मिळालाय ना, पावला हा देह काकताली न्याय, घडो नये ते उपाय घडो आले. किती सुंदर वर्णन केलंय. अरे जे कधी घडणार नाही, ज्याची अपेक्षाही आपल्याला नसेल, असा योग आपल्या जीवनामध्ये घडून आलाय. म्हटले काय झालं? काय नाही, मानवी देह प्राप्त झाला, मानवी देह मिळाला. याच देहामध्ये वाईट काय आणि चांगलं काय याच देहामध्ये कळतं. जनावरांना कळतच नाही वाईट काय आणि चांगलं काय. पशु काय पाप पुण्य जाणीती, त्यांना पाप पुण्य कळत नाही. पाप पुण्य जर कोणाला कळत असेल, पाप कशाला म्हणतात आणि पुण्य कशाला म्हणतात, ते ज्ञान फक्त मानवी देहात आहे, म्हणून देह श्रेष्ठ आहे.